शास्त्रामध्ये अन्नपुर्णा ही अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानली गेली आहे. देवी अन्नपूर्णेची मूर्ती लावल्याने सुख समृद्धी मिळते. हिंदू धर्मामध्ये अन्नपूर्णेला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. अन्नपुर्णा ही अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी आहे. ती साक्षात पार्वतीचा अवतार आहे. असे म्हणतात की देवघरामध्ये अन्नपूर्णेची मूर्ती किंवा स्वयंपाकघरामध्ये एखादा अन्नपूर्णेचा फोटो लावल्याने घरामध्ये कधीच अन्नाची कमतरता भासत नाही. जो भक्त अन्नपूर्णा मातेची भक्तिभावाने पूजा करतो त्याचे घर हे नेहमी धनधान्यांनी भरलेले असते. हिंदू धर्मामध्ये लग्नानंतर मुलीला सासरी पाठवताना मुलीला अन्नपूर्णेची मूर्ती देण्याची प्रथा आहे. लोकांची अशी मान्यता आहे की मुलीला सासरी पाठवताना ही मूर्ती दिल्यामुळे तिच्या घरी अन्नपूर्णेच्या कृपेने कधीही अन्नधान्य, सुख समृद्धी आणि संपत्तीची कमतरता भासत नाही. पुराणामध्ये अन्नपूर्णेचे वर्णन करताना असे सांगितले आहे की शंकर भिक्षेचा वाडगा घेऊन अन्नपूर्णेच्या उजवीकडे उभा आहे असा उल्लेख आहे. तो तिच्याकडे भिक्षेची याचना करत आहे. अन्नपूर्णेच्या हातात पोती आहे, अक्षमाला आहे आणि तिच्या हातामध्ये भांडे आणि पळीच्या ऐवजी मोक्षाच्या द्वाराची किल्ली आहे. याद्वारे असे दर्शवले आहे की शंकराने केलेली अन्नपूर्णा देवीची प्रार्थना आध्यात्मिक स्वरूपाची आहे आणि ती केवळ अन्नासाठी केलेली याचना नाही. गौरी अन्नपूर्णा कशी झाली याची सुंदर कथा पुराणात येते. गौरी ही भौतिक समृद्धीची देवता, अन्नधान्य, वात्सल्य, धनसंपत्ती, सौंदर्य, मांगल्य, कौटुंबिक सौख्य हे सारं काही तिचीच कृपा. आणि शिव म्हणजे विशुद्ध ज्ञान, योग, वैराग्य, ब्रह्मज्ञान याचे ते अधिष्ठान. शिव पार्वती एकदा कैलाशी निवांत गप्पा मारत होते. बोलण्याच्या ओघात शिव म्हणाले, ब्रह्म सत्यम जगत मिथ्या, फक्त ब्रह्म सत्य आहे, बाकी सब झूट. पार्वती म्हणाली, अहो हे सुंदर विश्व. शिव म्हणाले, साफ खोट, आभासी आहे हे. विश्वातील सौंदर्य, मांगल्य, नातीगोती तेही असत्य. बर मग आपण खातो ते अन्न तरी तेही खोटं, असत्य, आभासीच, फक्त ब्रह्मतत्वच सत्य. गौरीला आला थोडा राग. ती म्हणाली, बरं तुमचं ज्ञान वैराग्यच खरं, बाकी सगळं आभासी ना. या क्षणी मी अंतर्धान होते. गौरी गुप्त होता जंगलातले मांगल्य लोपले, नात्याचा गोडवा उडाला, घराचे घरपण हरपले, सात्विक सौंदर्य विरले आणि मुख्य म्हणजे जगातले सगळे अन्नधान्य सुद्धा अकस्मात संपले. शिवांना वाटले हरकत नाही, या वाचून जगाचे काही बिघडत नाही. पण थोड्याच वेळात अख्ख्या जगातले देव, मानव, ऋषी, पशु, पक्षी सारे प्राणीमात्र भुकेले होऊन शिवापाशी आले.
महादेव म्हणाले, थांबा, तुम्हाला जरा ज्ञान देतो, पण भुकेल्या पोटी कसलं ब्रह्म, कसलं ज्ञान, आधी अन्न द्या मगच पुढचं बोला. पण अन्न आणायचे कुठून? कोणीतरी सांगितलं, संपूर्ण विश्वात फक्त काशीनगरीत एक घर आहे, तिथेच अन्न उपलब्ध आहे. सगळ्या प्राणीमात्रांच्या वतीने शिव याचक म्हणून तिथे भिक्षा मागायला गेले. ओम भवंती भिक्षा देही. आतून एका गृहिणीचा नाजूक आवाज आला, महादेवा, भिक्षेत काय देऊ, ज्ञान की वैराग्य? महादेवांनी पाहिलं, आत सुवर्ण सिंहासनी साक्षात पार्वती बसली आहे. मांगल्य लिहून, पावित्र्य पांघरून, समृद्धीचे अलंकार घालून आणि तिच्या हातात आहे अन्नाचे अक्षय पात्र. वात्सल्याच्या पळीने ती प्रत्येक जीवाला अन्न देऊन तृप्त करते आहे. प्रपंचाशिवाय परमार्थ, प्रवृत्ती वाचून निवृत्ती, शक्तीविना शिव अपूर्णच आहेत. हा साक्षात्कार शिवांना झाला. शिव म्हणाले, ज्ञान वैराग्य प्राप्त होण्यासाठी आधी शरीरात शक्ती आणि मनात शांती हवी. त्यासाठी सकस अन्न हवे. अन्न हे पूर्ण ब्रह्म, त्याचीच भिक्षा दे. ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थ भिक्षा देहीच पार्वती. पार्वती हसली. तिने आनंदाने शिवांना भोजन दिले. शिव तृप्त होताच जगातले सगळे जीव देखील तृप्त झाले. त्या तृप्त अंतकरणाने महादेव म्हणाले, तू सदाशिवाला सुद्धा पूर्ण करणारी सदा पूर्ण आहेस. जगाची आई बनून अन्न पुरवणारी तू अन्नपूर्णा आहेस. साध्या गृहिणीच्या रूपातील ती शंकराची प्राणवल्लभा अन्नपूर्णा म्हणून विख्यात झाली. मित्रांनो, घरामध्ये सुख समृद्धी आणि अन्नधान्याची कमतरता भासू नये यासाठी अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही योग्य ठिकाणी ठेवणे फार गरजेचे आहे. चला तर मग आता जाणून घेऊयात, घरात अन्नपूर्णा मातेची प्रतिमा ही घरामध्ये पूर्व दक्षिण दिशेला ठेवावी. फोटो लावण्यासाठी ही दिशा सर्वात शुभ आहे. हिंदू धर्मग्रंथ आणि ज्योतिषशास्त्रामध्ये ही दिशा आग्नेय कोनाचा मध्यभाग मानली जाते. घरात माता अन्नपूर्णेचे चित्र लावल्याने घरातील वास्तुदोषांपासून मुक्ती मिळते. देवी अन्नपूर्णेची प्रतिमा घरामध्ये लावल्याने घरामधील ज्या काही निगेटिव्ह एनर्जी म्हणजे नकारात्मक ऊर्जा दूर होतात आणि वास्तुदोषही संपतात. घरात सुख, शांती, समाधान नाहीसे झाले असून समस्याने वेधत आहे असे वाटत असल्यास एक सोपा उपाय करून बघा. याने घरात सुख, शांती, समाधान नांदेल. आपल्या देवघरात अन्नपूर्णा असतेच. ह्या अन्नपूर्णेला मान दिल्यास ही चांगले फळ देते. अन्नपूर्णा नेहमी छोट्या ताटलीत तांदूळ किंवा गहू ठेवून त्यावर स्थापित केली पाहिजे. दररोज नियमाने देवीची पूजा करावी. पूजा करताना दररोज त्या ताटीतले तांदूळ किंवा गहू रोजच्या वापरीतल्या धान्यात मिसळावे. त्यातून काही अंश पक्ष्यांना घालावेत. अशा प्रकारे दररोज ते तांदूळ किंवा गहू बदलायला हवे. असे केल्यास अन्नपूर्णेची वास्तूवर अखंड कृपा राहते. घरात सुख, समाधान, शांती नांदते. लक्ष्मी देवीची कृपादृष्टी नेहमी आपल्यावर राहते. लक्ष्मी पण घरात नांदते.
मित्रांनो, जर अन्नपूर्णेची प्रतिमा तुम्ही स्वयंपाकघरात लावणार असाल तर त्यासाठी तुम्ही उत्तर पूर्व दिशेला ती ठेवली पाहिजे आणि या दिशेला तुम्हाला जर ती ठेवणे शक्य नसेल तर तुम्हाला ही मूर्ती पश्चिम दिशेला सुद्धा ठेवता येईल. त्यामुळे कुटुंबात सुख शांती नांदेल. मित्रांनो, जर तुमच्या घरी छोटी मूर्ती असेल अन्नपूर्णेची तर ती तुम्ही देवघरात देखील ठेवू शकता. देवघरात ठेवल्यानंतर मात्र अन्नपूर्णा मातेची रोज तुम्हाला पूजा करायची आहे. देवीला मूग डाळीचा नैवेद्य फार आवडतो, त्यामुळे तुम्ही तो नैवेद्य देवीला अर्पण करू शकता. जर तुम्ही धान्य गोळा करून ते तुमच्या घरात एखाद्या ठिकाणी ठेवत असाल तर त्या ठिकाणी तुम्ही माता अन्नपूर्णेचे चित्रही लावू शकता. लक्षात ठेवा की ज्या भिंतीवर तुम्ही चित्र लावत आहात ती बाथरूम किंवा बाथरूमला जोडलेली नसावी. आजूबाजूला स्नानगृह असेल तर मातेचे चित्र लावू नका. जर तुम्ही स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीची प्रतिमा लावू शकत नसाल तर तुम्ही देवीची मूर्ती पूजागृहात ठेवू शकता. माता अन्नपूर्णेची रोज पूजा करावी. रोज देवीला मूगडाळ नैवेद्य म्हणून अर्पण करा. यामुळे देवी माता प्रसन्न होते आणि त्यांची कृपा कुटुंबावर राहते. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला मात्र विसरू नका.